नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे धपाटे. धपाटे आणि सोबत मटकीची भाजी. पहिल्यांदा मटकीची भाजी बनवून घेऊया. आता इथे कढई ठेवली मी गॅसवरती, तेल ओतून घेते. 2 चमचे तेल. जिरे टाकून घेते. ठेचलेला लसूण आहे तो लसूण टाकून घेतला. आता कांदा टाकून घेते. दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेते. आता कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. आता एक मी टोमॅटो घेतलेला आहे, चिरून घेतला आहे, तो टाकून घेते. आता याच्यात धन्याची पावडर टाकून घेते 1 चमचा, गरम मसाला पाव चमचा हळद, घरचा कांदा लसूण मसाला, आता परतून घेते. आता ही मटकी टाकून घेते.
मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. मटकी जरा परतून घेते. आता याच्यामध्ये थोडं पाणी ओतून घेते. थोडंसं ओतून घ्यायचं पाणी. आता झाकण झाकते आणि गॅस बारीक करून मटकी शिजवून घेते. आता मटकी शिजलेली आहे. कोथिंबीर टाकून घेते याच्यामध्ये. आता मटकीची भाजी तयार. आता आपण धपाट्याला पीठ मळून घेऊ. आता इथं परातीत मी धपाट्यासाठी पीठ घेतलेलं आहे. मी खास धपाट्यासाठीच ही दळून आणलेलं आहे. आता याच्यामध्ये मी इकडे तीळ, ओवा आणि जिरे टाकून घेते. इकडे मीठ, हळद, धण्या जिऱ्याची पावडर आहे, हिंग, थोडासा गरम मसाला आणि हे लाल तिखट आणि हा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मोठा कांदा, कोथिंबीर, आणि इथे मी तेल टाकून घेणार आहे 2 चमचे. आता हे सर्व मिक्स करून घेते. तेलामुळे धपाटे खुसखुशीत होतात. ह्या आधी पण एक माझा व्हिडिओ आहे धपाट्याचा. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आता हे सर्व मिक्स करून घेतले मी. आता पाणी घेते आणि मळून घेते.
आता हे मळून घेतलेलं आहे. माझ्याकडून लसूण आणि मिरचीची पेस्ट स्किप झालेली आहे तुम्हाला दाखवायची, ती मी याच्यात टाकून घेतलेले आहे. लसूण आणि मिरची मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि ती मी ह्याच्यात आता मिक्स करून घेतलेला आहे. तर मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती हा रुमाल टाकून घेतला आहे आणि पिठातला गोळा घेतला आहे. आता पाणी लावून थापून घेते. सर्व बाजूने असं सरकून सरकून माफ करा, माझ्याकडून चुकी झाली होती. लसूणची आणि आलंची पेस्ट मिरचीची नंतर मी मिक्स केलेली आहे. आता हा थापून झालेला आहे. होल पाडून घेते मी. आता इथे तवा ठेवलेला आहे, तेल लावून घेते मी. तवा गरम झाला आहे. आता तेल सोडून घेते सर्व बाजूने पण झाकण टाकते. आता एक बाजू भाजून झालेली आहे, आता दुसरी पण बाजू भाजून घेते. आता ही पण बाजू भाजून झालेली आहे, काढून घेते. आता इकडे दुसरा पण माझा झालेला आहे थापून. आता हा आता अशाच प्रकारे मी सर्व करून घेते. अशा प्रकारे आपले धपाटे करून झालेले आहेत. सोबत दही, मटकीची भाजी. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.